नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi corner या मराठी चॅनलवरती. Dr Avinash Joshi, ज्यांना साठ वर्षांवरील प्रौढांसोबत काम करण्याचा पंचवीस वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे, ते एक महत्त्वाचा मुद्दा स्पष्टपणे सांगतात. जर तुम्ही रात्री रिकाम्या पोटी झोपायला गेलात तर तुम्ही न कळतपणे दर रात्री तुमचे स्नायू वाया घालवत आहात. हे तुम्ही आळशी आहात म्हणून होत नाही किंवा फक्त वय वाढत आहे म्हणूनही होत नाही. याचं खरं कारण असं आहे की वयाच्या साठीनंतर तुमचं शरीर झोपेपूर्वी योग्य ऊर्जा मिळाल्याशिवाय स्नायू टिकवून ठेवू शकत नाही. डॉक्टर जोशी सांगतात, साठीनंतर प्रौढ व्यक्ती प्रत्येक दशकात आठ टक्केपर्यंत स्नायू गमावू शकतात आणि यातला बहुतांश भाग तुम्ही झोपेत असतानाच कमी होतो. पण तुम्ही हे थांबवू शकता. खरं तर तुमच्या झोपण्याच्या सवयीमध्ये फक्त एक लहानसा आणि धोरणात्मक बदल करून तुम्ही ही प्रक्रिया उलटवू शकता. या व्हिडिओमध्ये डॉक्टर जोशी यांनी असे आठ वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले पदार्थ सांगितले आहेत जे रात्रीच्या वेळी स्नायू प्रथिनांचे संश्लेषण तीस टक्केपर्यंत वाढवतात. यामुळे तुम्हाला सकाळी उठल्यावर ताकदवान, कमी दुखण्यासह आणि अधिक संतुलित वाटेल. यासाठी व्यायाम नाही, गोळ्या नाहीत, फक्त अन्न आहे. त्याचबरोबर योग्य वेळ आणि योग्य ज्ञान. जर तुम्हाला प्रत्येक सकाळी तुमचं शरीर कमकुवत वाटत असेल तर आज तुम्हाला त्यामागचं खरं कारण कळणार आहे आणि त्यावर आज रात्रीपासूनच कसा उपाय करायचा हेही समजणार आहे. बहुतेक वयस्कर लोकांना वाटतं की त्यांचं शरीर फक्त वाढत्या वयामुळे कमकुवत होत आहे, पण वास्तवात ही घट दररोज रात्री झोपेत होणाऱ्या एका शांत प्रक्रियेमुळे होते. डॉक्टर जोशी हे सविस्तर समजावून सांगतात. झोपेच्या वेळी आपलं शरीर रिकव्हरी मोडमध्ये जातं, पण या रिकव्हरीसाठी ऊर्जा लागते, विशेषतः प्रथिनांची. जर तुम्ही रात्री कोणतीही प्रथिनयुक्त अन्न न खाता झोपलात तर तुमचं शरीर ते जादूने तयार करत नाही. मग ते कुठून मिळवते? तुमच्या स्वतःच्या स्नायूमधून. या प्रक्रियेला कॅटाबॉलिझम म्हणतात, म्हणजेच हृदयाची लय, श्वास आणि पेशींची दुरुस्ती यांसारखी मूलभूत जीवन कार्ये चालू ठेवण्यासाठी आवश्यक अमिनो ॲसिड मिळवण्यासाठी स्नायूंच्या ऊतींचे विघटन होणे. आणि यातला धोकादायक भाग हा आहे की साठीनंतर तुमचं शरीर पूर्वीसारखं स्नायूंची ताकद टिकवण्याची क्षमता गमावतं. जरी तुम्ही दिवसा पुरेसे प्रथिने खाल्ले तरीही तुमचं शरीर ते शोषून घेण्यासाठी आणि स्नायूंच्या ऊती पुन्हा तयार करण्यासाठी कमी कार्यक्षम होतं. याला वैद्यकीय भाषेत ॲनाबॉलिक रेझिस्टन्स म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर तुमचे स्नायू दर रात्री तोडले जात आहेत आणि ते स्वतःहून पुन्हा तयार करण्यासाठी तुमचं शरीर आता पुरेसं मजबूत नाही. म्हणूनच अनेक ज्येष्ठ नागरिक पूर्ण रात्र झोप घेऊनही सकाळी उठल्यावर अधिक कमकुवत, ताठर किंवा कमी लवचिक वाटतात. हे आरामाच्या अभावामुळे नाही, तर झोपेत तुमच्या शरीराला रिकव्हर होण्यासाठी योग्य इंधन मिळालं नाही म्हणून होतं.
चांगली बातमी ही आहे की जेरियाट्रिक न्यूट्रिशनमधील म्हणजेच वृद्धांच्या पोषणावरील क्लिनिकल संशोधनातून असं दिसून आलं आहे की झोपण्याच्या तीस ते साठ मिनिटे आधी काही विशिष्ट पदार्थ खाल्ल्यास रात्री होणारे स्नायूंचे नुकसान तीस टक्केपर्यंत कमी होऊ शकते. इतकंच नाही तर यापैकी काही पदार्थ झोपेत असताना स्नायू तयार करण्याची क्रिया सुरू करू शकतात, ज्यामुळे तुमची ताकद टिकून राहण्यास, तोल सांभाळण्यास आणि उतारवयातही स्वावलंबी राहण्यास मदत होते. तर कोणते आहेत हे पदार्थ? चला वैज्ञानिक प्रभाव, पचन क्षमता यावर आधारित आठव्या क्रमांकापासून पहिल्या क्रमांकापर्यंत त्यांची गणना करूया. तुम्हाला आश्चर्य वाटेल की यापैकी बरेचसे पदार्थ तुमच्या स्वयंपाकघरात आधीपासूनच उपलब्ध आहेत. नंबर आठ, पनीर. आठव्या क्रमांकावर एक असा पदार्थ आहे जो कदाचित जुन्या पद्धतीचा वाटेल, पण साठीनंतरच्या प्रौढांसाठी तो शक्तिशाली परिणाम देतो, तो म्हणजे पनीर. तुम्हाला वाटेल पनीरमध्ये असं काय खास आहे, पण वृद्धापकाळातील पोषणात विशेष तज्ज्ञ असलेल्या आहार तज्ज्ञांसाठी हा रात्रीच्या वेळी उपलब्ध असलेल्या सर्वोत्तम प्रथिन स्रोतांपैकी एक आहे आणि याचं रहस्य त्यात असलेल्या प्रथिनांच्या प्रकारात दडलं आहे. केसिन. केसिन खास का आहे? तर ते व्हे प्रोटीनच्या विपरीत, जे लवकर पचते आणि एक दोन तासांत नाहीसे होते. केसिन हळूहळू पचते आणि सहा ते आठ तासांपर्यंत अमिनो ॲसिडचा पुरवठा स्थिरपणे करत राहते. याला असं समजा, जर व्हे प्रोटीन फटाक्यांसारखं असेल तर एक जलद स्फोट आणि संपलं, तरी केसिन हे मेणबत्तीसारखं आहे जे हळू आणि स्थिर जळतं. तुमच्या स्नायूंना रात्रीच्या दीर्घ उपवासाच्या काळात नेमकी हीच गोष्ट हवी असते. ब्रिटिश जर्नल ऑफ न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात वृद्ध प्रौढांना झोपण्यापूर्वी केसिनचा एक छोटा डोस देण्यात आला. त्याचे परिणाम आश्चर्यकारक होते. रात्रीच्या स्नायू प्रथिनांच्या संश्लेषणात एकतीस टक्केने वाढ झाली. या गटाने केवळ स्नायू टिकवले नाहीत तर व्यायामाशिवाय झोपेत असताना अधिक स्नायू तयार केले. ही एक गेम चेंजर आहे, विशेषतः अशा ज्येष्ठांसाठी जे हलकी हालचाल करतात, फिजिओथेरपी घेतात किंवा फक्त ताकद आणि तोल टिकवण्याचा प्रयत्न करत आहेत. आता पाहूया याच प्रभावीपणे वापर कसा करावा. झोपण्याच्या सुमारे तीस ते साठ मिनिटे आधी अर्धा कप, सुमारे शंभर ते एकशे वीस ग्रॅम पनीर खा. जर चव खूप साधी वाटत असेल तर त्यात केळ्याचे काही काप, चिमूटभर दालचिनी किंवा थोडं मध घाला. साखरेचे प्रमाण कमीत कमी ठेवा. अतिरिक्त फायद्यासाठी फायबर आणि वनस्पती आधारित ओमेगा थ्री साठी त्यात एक चमचा चिया बिया घाला. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे पनीर पचायला सोपं आहे, अगदी ज्यांना पोटाच्या समस्या आहेत त्यांच्यासाठीही. त्यात ट्रिप्टोफॅन नावाचे अमिनो ॲसिड देखील असते, जे आरामास प्रोत्साहन देते आणि तुम्हाला लवकर झोप लागण्यास मदत करते. हे कोणासाठी आहे? ज्या ज्येष्ठांना वारंवार जाग येते किंवा झोप खराब लागते, ज्यांना उठल्यावर ताठरपणा किंवा वेदना जाणवतात, जे कोणी ताकद टिकवण्याचा, तोल सुधारण्याचा किंवा आजारपण किंवा दुखापतीपासून बरे होण्याचा प्रयत्न करत आहेत. पनीर हा एक छोटा नाश्ता असू शकतो, पण रात्रीच्या वेळी तुमच्या स्नायूंचे संरक्षण करण्याच्या दिशेने हे एक मोठे पाऊल आहे.
नंबर सात, तर ते म्हणजे उकडलेली अंडी. सातव्या क्रमांकावर एक असा पदार्थ आहे जो साधा वाटतो पण आश्चर्यकारकपणे शक्तिशाली फायदा देतो, उकडलेली अंडी. आपण अंड्यांना सहसा नाश्त्याचा पदार्थ मानतो, पण फार कमी लोकांना हे माहीत आहे की झोपण्यापूर्वी अंडी खाल्ल्याने स्नायूंचे संरक्षण आणि पुनर्बांधणी होण्यास मदत होते, विशेषतः साठीनंतरच्या प्रौढांसाठी. प्रत्येक अंड्यात सुमारे सहा ग्रॅम संपूर्ण प्रथिने असतात, ज्यात शरीराला निरोगी स्नायू टिकवण्यासाठी आवश्यक असलेले सर्व अमिनो ॲसिड असतात. पण खरा स्टार आहे तर तो म्हणजे ल्युसिन, एक अमिनो ॲसिड जे स्नायू तयार करण्याची प्रक्रिया सुरू करण्यासाठी स्विचसारखे काम करते. साठीनंतर तुमचं शरीर प्रथिनांना कमी प्रतिसाद देतं. त्या स्नायू दुरुस्तीच्या प्रतिसादाला चालना देण्यासाठी तुम्हाला जास्त आणि उच्च दर्जाच्या प्रथिनांची आवश्यकता असते. यालाच ॲनाबॉलिक रेझिस्टन्स म्हणतात. अंडी ही समस्या कार्यक्षमतेने सोडवतात. ते उच्च गुणवत्तेचे, लवकर शोषले जाणारे, सहज पचणारे प्रथिने देतात, जे तुमच्या वृद्ध शरीराला मोठ्या प्रमाणात खाण्याची गरज न पडता आवश्यक मर्यादा पूर्ण करण्यासाठी पुरेसे आहे. न्यूट्रिएंट्समध्ये प्रकाशित झालेल्या दोन हजार एकवीसच्या अभ्यासात साठ वर्षांवरील प्रौढांचा मागोवा घेण्यात आला, ज्यांनी बारा आठवडे झोपण्यापूर्वी संपूर्ण अंडी खाल्ली. परिणामामध्ये ज्यांनी काहीही खाल्ले नाही त्यांच्या तुलनेत स्नायू टिकवण्याचा दर एकोणावीस टक्के जास्त होता. I G F one नावाच्या वाढ संप्रेरकाची ग्रोथ हार्मोन पातळी वाढलेली दिसली, जे ऊतींच्या दुरुस्तीसाठी आणि स्नायूंच्या वाढीस समर्थन देते. उकडलेल्या अंड्यांचा प्रभावीपणे वापर कसा करावा? झोपण्याच्या सुमारे तीस मिनिटे आधी एक ते दोन उकडलेली अंडी खा. त्यावर थोडी हळद किंवा काळी मिरी भुरभुरा. हळद सूज कमी करण्यास मदत करते आणि काळी मिरी कर्क्युमिनचे शोषण देखील वाढवते. अधिक तृप्तीसाठी ॲव्होकॅडोच्या काही फोडी किंवा होल ग्रेन टोस्टच्या तुकड्यासोबत खा. अंड्यांमध्ये साखर आणि स्टार्च कमी असल्याने रक्तातील साखर वाढत नाही आणि ते एकदा उकडले की तयार करायलाही सोपे असतात. आता पाहूया हे कोणासाठी आहे. संध्याकाळी भूक कमी लागणाऱ्या ज्येष्ठांसाठी, ज्यांना हलका, पचायला सोपा रात्रीचा नाश्ता हवा आहे. व्यायाम, थेरपी किंवा सांधेदुखीतून बरे होणाऱ्यांसाठी. नंबर सहा, ऑलिव्ह ऑइलमध्ये पॅक केलेला ट्युना मासा. सहाव्या क्रमांकावर एक अनपेक्षित पण अत्यंत प्रभावी संयोजन आहे, ऑलिव्ह ऑइलमध्ये पॅक केलेला ट्युना मासा. ट्युना हा सामान्यतः रात्रीच्या जेवणाचा नाश्ता नसेल, पण जेव्हा साठीनंतर स्नायू टिकवण्याचा प्रश्न येतो तेव्हा हे सर्वात शक्तिशाली साधनांपैकी एक आहे, विशेषतः जेव्हा ते ऑलिव्ह ऑइल सोबत येते. ट्युना इतका फायदेशीर का आहे? तर ट्युना हा सर्वात कमी चरबीयुक्त आणि प्रथिन समृद्ध नैसर्गिक पदार्थांपैकी एक आहे. त्यात ल्युसिन या अमिनो ॲसिडचे प्रमाण जास्त असते, जे स्नायू प्रथिनांचे संश्लेषण सुरू करते. त्यात अस्वास्थ्यकर चरबी कमी असते, ते पचायला सोपे असते आणि रक्तातील साखर वाढवत नाही. पण खरी जादू तेव्हा होते जेव्हा ट्युना पाण्यात न ठेवता ऑलिव्ह ऑइलमध्ये पॅक केलेला असतो. ऑलिव्ह ऑइल मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स प्रदान करते, जे पचनक्रिया मंदावते, ज्यामुळे अमिनो ॲसिड जास्त काळ रक्तप्रवाहात राहतात आणि रात्रभर स्नायूंना स्थिरपणे पोषण देतात.
याला असं समजा, ट्युना स्नायूंसाठी इंधन पुरवतो आणि ऑलिव्ह ऑइल ते जळण्याची प्रक्रिया मंद करते, जेणेकरून झोपेत असताना तुमचं शरीर प्रत्येक थेंब शोषून घेऊ शकेल. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमधील दोन हजार वीसच्या अभ्यासात वृद्ध प्रौढांमध्ये हे संयोजन तपासले गेले, ज्यांनी झोपेच्या आधी प्रथिने आणि ओमेगा थ्री फॅट्सयुक्त पदार्थ सेवन केले. त्यांच्यात रात्रीच्या स्नायू प्रथिनांच्या संश्लेषणात चौतीस टक्केने वाढ, सकाळी स्नायूंच्या वेदना कमी, व्हिटॅमिन डीचे शोषण सुधारलेले आणि जळजळ कमी झाल्याचे दिसून आले. त्याचा प्रभावीपणे वापर कसा करावा? ऑलिव्ह ऑइलमध्ये पॅक केलेल्या ट्युनाचा अर्धा कॅन खा. चवीसाठी त्याला काकडीचे काप, होल ग्रेन क्रॅकर्स किंवा लिंबाच्या रसासोबत खा. मेयोनीज किंवा क्रीमी सॉस टाळा, जे पचायला कठीण असू शकतात आणि झोपेत व्यत्यय आणू शकतात. टीप: नेहमी ऑलिव्ह ऑइलमधला ट्युना निवडा, पाण्यातील नाही, कारण तेलच रात्री पोषक तत्वांचा पुरवठा वाढवते. आता पाहूया हे कोणासाठी आहे. ज्या ज्येष्ठांना सकाळी उठल्यावर वेदना किंवा सुस्ती जाणवते, ज्यांना व्हिटॅमिन डीचे उत्तम शोषण किंवा सूज कमी करण्याची गरज आहे, ज्यांना स्नायूंची कमजोरी किंवा तोल जाण्याच्या समस्या जाणवत आहे. नंबर पाच, ग्रीक योगर्ट. पाचव्या क्रमांकावर एक असा पदार्थ आहे ज्याला अनेकदा फक्त मिष्टान्न म्हणून पाहिले जाते, पण प्रत्यक्षात साठीनंतरच्या प्रौढांसाठी हा सर्वात परिपूर्ण आणि प्रभावी रात्रीच्या पदार्थांपैकी एक आहे. ग्रीक योगर्ट हे केवळ चवदार आणि पचायला सोपे नाही, तर वृद्ध शरीरासाठी तीन शक्तिशाली फायदे देते. हळू पचणारे प्रथिने, केसिन, पचनास मदत करणारे प्रोबायोटिक्स आणि स्नायूंना आणि हाडांना ताकद देण्यासाठी कॅल्शियम. ग्रीक योगर्ट वेगळे का ठरते? सामान्य दह्यापेक्षा वेगळं. ग्रीक योगर्ट तीन वेळा गाळलेलं असतं, ज्यामुळे अतिरिक्त साखर आणि पाणी निघून जातं. यामुळे तुम्हाला असं उत्पादन मिळतं जे प्रथिनांमध्ये जास्त घट्ट आणि अधिक समाधानकारक असतं. फ्रंटियर्स इन न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका क्लिनिकल अभ्यासात वृद्ध प्रौढाने सहा आठवडे झोपेच्या आधी उच्च प्रथिनयुक्त ग्रीक योगर्ट नाश्ता म्हणून सेवन केला. परिणाम प्रभावी होते. रात्रीच्या स्नायू प्रथिनांच्या संश्लेषणात सव्वीस टक्क्याने वाढ, ज्यामुळे ऊर्जा वाढली. सहभागींनी दुसऱ्या दिवशी सकाळी अधिक उत्साही वाटत असल्याचे सांगितले. त्याचा प्रभावीपणे वापर कसा करावा? झोपण्याचे सुमारे तीस चाळीस मिनिटे आधी अर्धा कप साधं साखर नसलेला ग्रीक योगर्ट खा. चवीसाठी त्यात चिमूटभर दालचिनी, काही ताज्या बेरी किंवा व्हॅनिला अर्काचा एक थेंब घाला. साखरयुक्त फ्लेवर्ड योगर्ट टाळा, जे झोपेत व्यत्यय आणू शकतात आणि स्नायू पुनर्बांधणीचा प्रभाव कमी करू शकतात. अतिरिक्त फायदा हवा आहे का? फायबर, वनस्पती आधारित ओमेगा थ्री आणि चांगल्या पचनासाठी त्यात एक चमचा चिया बिया मिसळा. हे कोणासाठी आहे? जे सकाळी उठल्यावर ताठर, सुस्त किंवा कमी ऊर्जेचे वाटतात, ज्यांना पचनाच्या समस्या किंवा आतड्यांचे आरोग्य खराब आहे, ज्यांना रात्री चांगली रिकव्हरी आणि सकाळी ताकद हवी आहे.
नंबर चार, हळदीचे दूध. चौथ्या क्रमांकावर अन्न नाही तर एक पारंपरिक पेय आहे, ज्याला आता आधुनिक विज्ञानानेही पाठिंबा दिला आहे. ते म्हणजे हळदीचे दूध. हे आरामदायक पेय केवळ आरामासाठी नाही, ते सक्रियपणे जळजळ आणि सांधेदुखी कमी करते, स्नायूंच्या रिकव्हरीला चालना देते आणि रात्रीच्या स्नायूंच्या दुरुस्तीसाठी खोल, अधिक शांत झोपेस समर्थन देते. हळदीचे दूध इतके प्रभावी का आहे? दूध, विशेषतः प्रथिने आणि कॅल्शियमयुक्त दूध, केसिन प्रोटीन प्रदान करते, जे रात्रीच्या स्नायूंच्या देखभालीसाठी हळू पचणारे इंधन आहे. कॅल्शियम स्नायूंच्या आकुंचन आणि हाडांच्या मजबूतीसाठी मदत करते. हळदीमध्ये कर्क्युमिन असते, जे निसर्गातील सर्वात शक्तिशाली दाहक विरोधी संयुगांपैकी एक आहे. वृद्ध प्रौढांसाठी हे महत्त्वपूर्ण आहे, कारण दीर्घकाळाची हलकी सूज स्नायूंचे विघटन, सांधेदुखी आणि खराब रिकव्हरीचे मुख्य कारण आहे. एकत्रितपणे दूध स्नायू तयार करणारी सामग्री पुरवते, तर हळद सांध्यांना शांत करते, सूज कमी करते आणि झोपेच्या दरम्यान खोल रिकव्हरीला प्रोत्साहन देते. न्यूट्रिशनल न्यूरोसायन्समध्ये प्रकाशित दोन हजार बावीसच्या अभ्यासानुसार ज्या वृद्ध प्रौढांनी झोपेच्या आधी कर्क्युमिनयुक्त प्रथिनयुक्त पेय सेवन केले, त्यांच्यात रात्रीच्या स्नायू प्रथिनांच्या संश्लेषणात बत्तीस टक्केने वाढ, सकाळी सांध्यांचा ताठरपणा कमी आणि स्नायूंच्या ऊतींमधील दाहक मार्कर कमी झाल्याचे आढळले. आता पाहूया कसे तयार करावे आणि का वापरावे. एक कप दूध गरम करा. गाईचे दूध किंवा प्रथिने आणि कॅल्शियमयुक्त वनस्पती आधारित दूध वापरा. त्यात पाव चमचा हळद घाला. चिमूटभर बारीक काळी मिरी पावडर घाला, कारण काळी मिरी कर्क्युमिनचे शोषण वाढवते. पर्यायी म्हणून सौम्य गोडपणासाठी एक चमचा मध घाला. चांगले मिसळा आणि झोपण्याच्या तीस मिनिटे आधी हळूहळू प्या. हे कोणासाठी आहे? ज्यांना सांधेदुखी, सकाळचा ताठरपणा किंवा सूज आहे, ज्यांना खराब झोप किंवा उथळ विश्रांतीची समस्या आहे, ज्यांना रात्री चांगली रिकव्हरी आणि कमी वेदना हवी आहे. नंबर तीन, बदामाचे बटर. आता तिसऱ्या क्रमांकावर एक छोटा पण शक्तिशाली रात्रीचा नाश्ता आहे, विशेषतः जेव्हा तुम्हाला झोपेच्या आधी काहीतरी हलके हवे असेल. बदामाचे बटर हे फक्त एक चविष्ट स्प्रेड नाही, तर एक पोषक तत्वांनी परिपूर्ण पॉवर हाऊस आहे, जे एका चमच्यात स्नायू टिकवण्यास, शरीराला शांत करण्यास आणि रात्रीच्या रिकव्हरीला देखील मदत करते. बदामाचे बटर इतके प्रभावी का आहे? आरोग्यदायी फॅट्स हे पचनक्रिया मंदावतात, रात्रभर स्थिर ऊर्जा प्रदान करतात. वनस्पती आधारित प्रथिने स्नायूंच्या देखभालीसाठी आवश्यक अमिनो ॲसिड पुरवतात. व्हिटॅमिन ई हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट जे ऊतींच्या दुरुस्तीस समर्थन देते. न्यूट्रिएंट्समध्ये प्रकाशित दोन हजार वीसच्या अभ्यासात असे आढळून आले की ज्या वृद्ध प्रौढांनी त्यांच्या रात्रीच्या दिनचर्येत बदामावर आधारित फॅट जोडले, त्यांच्यात नायट्रोजन टिकून राहण्याचे प्रमाण सुधारले. हे स्नायू टिकवण्याचे मुख्य चिन्ह आणि कॉर्टिसोलची पातळी कमी झाली. हा तोच तणाव संप्रेरक आहे जो झोपेच्या दरम्यान स्नायूंचे विघटन वाढवतो. आता पाहूया त्याचा प्रभावीपणे वापर कसा करावा.
झोपण्याच्या सुमारे तीस मिनिटे आधी एक चमचा, सुमारे सोळा ग्रॅम बदामाचे बटर खा. तुम्ही ते थेट खाऊ शकता किंवा होल ग्रेन टोस्ट, सफरचंदाचे काप किंवा ओट्स आधारित क्रॅकर्सवर पसरवू शकता. नैसर्गिक बदामाचे बटर निवडा, ज्यात अतिरिक्त साखर, हायड्रोजनेटेड तेल किंवा कृत्रिम संरक्षण नसावेत. हे कोणासाठी आहे? ज्या ज्येष्ठांना रात्री भूक कमी लागते पण स्नायूंना आधाराची गरज असते, ज्यांना हलकी निद्रानाश आहे किंवा जे वारंवार जागे होतात, जे आजारपण, दुखापत, स्नायूंचे नुकसान किंवा दीर्घकाळाच्या तणावातून बरे होत आहेत. नंबर दोन, टार्ट चेरी ज्यूस. दुसऱ्या क्रमांकावर एक नैसर्गिक पेय आहे ज्याचे झोप, स्नायूंची रिकव्हरी आणि सांध्यांच्या आरोग्यावर आश्चर्यकारकपणे शक्तिशाली परिणाम होतात. टार्ट चेरी ज्यूस ही फक्त एक ट्रेंडी हेल्थ फॅड नाही, तर वैज्ञानिकदृष्ट्या समर्थित रात्रीच्या साधनांपैकी एक आहे, जे विशेषतः साठीनंतरच्या प्रौढांसाठी फायदेशीर आहे. टार्ट चेरी ज्यूस इतका प्रभावी का आहे? हे अँथोसायनिन्समध्ये समृद्ध आहे, जे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी संयुगे आहेत. यात नैसर्गिकरित्या मेलाटोनिन असते, जे खोल, अधिक शांत झोपेसाठी जबाबदार संप्रेरक आहे. हे ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करते, जो खराब रिकव्हरी, स्नायूंचे नुकसान आणि सांध्यांतील जळजळीचे प्रमुख कारण आहे. Journal of the International Society of Sports न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित दोन हजार एकोणावीसच्या अभ्यासानुसार, ज्या पन्नास वर्षांवरील प्रौढांनी झोपण्यापूर्वी टार्ट चेरी ज्यूस सेवन केला, त्यांच्यात सकाळी स्नायूंच्या वेदना तेहतीस टक्केने कमी, झोपेच्या गुणवत्तेत पंधरा टक्केने सुधारणा आणि रक्तातील मेलाटोनिन आणि अँटीऑक्सिडंटची पातळी वाढलेली आढळली. त्याचा प्रभावीपणे वापर कसा करावा? झोपण्याच्या सुमारे तीस ते पंचेचाळीस मिनिटे आधी एकशे वीस ते एकशे ऐंशी मिली शंभर टक्के टार्ट चेरी ज्यूस प्या. गोड चेरी किंवा फ्रूट कॉकटेल मिश्रण नव्हे, तर साखर नसलेला टार्ट चेरी ज्यूस निवडण्याची खात्री करा. चव खूप आंबट वाटल्यास थोडे पाणी घालून पातळ करा किंवा चव संतुलित करण्यासाठी लिंबाचे काही थेंब घाला. हे कोणासाठी आहे? ज्या प्रौढांना सकाळी स्नायू दुखणे किंवा सांधे ताठर झाल्यासारखे वाटते, जे लोक हलक्या झोपेमुळे किंवा वारंवार जागे होण्यामुळे त्रस्त आहेत, जे ज्येष्ठ हलका व्यायाम किंवा फिजिओथेरपी करत आहे. नंबर एक, व्हे प्रोटीन शेक. आणि हा आहे यादीतील पहिल्या क्रमांकाचा पदार्थ आणि साठीनंतर स्नायूंचे संरक्षण आणि पुनर्बांधणी करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग. जरी तुम्ही व्यायाम करत नसाल तरीही व्हे प्रोटीन शेक. जर तुम्हाला नेहमी वाटत असेल की व्हे प्रोटीन फक्त बॉडी बिल्डर्ससाठी आहे, तर पुन्हा विचार करा. वास्तवात साठीनंतरच्या प्रौढांना व्हे प्रोटीनची सर्वात जास्त गरज असते, कारण शरीराची प्रथिने शोषून घेण्याची आणि स्नायू तयार करण्याची क्षमता वयानुसार वेगाने कमी होते. व्हे प्रोटीन इतके शक्तिशाली का आहे? व्हेमध्ये सर्व नऊ आवश्यक अमिनो ॲसिड असतात, ज्यात ल्युसिन या अमिनो ॲसिडचा विशेषतः उच्च डोस असतो, जो थेट स्नायू प्रथिनांचे संश्लेषण सुरू करतो. ल्युसिनला स्नायू तयार करणारा स्विच समजा. पुरेसे ल्युसिन नसल्यास तुम्ही कितीही प्रथिने खाल्ले तरी स्नायू दुरुस्तीची प्रक्रिया सुरू होणार नाही. साठीनंतर या स्नायू निर्मितीच्या प्रतिसादापर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या शरीराला अधिक ल्युसिनची आवश्यकता असते आणि व्हे ते सर्वात जास्त शोषण्यायोग्य स्वरूपात पुरवते.
अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका क्लिनिकल चाचणीत पासष्ट वर्षांवरील प्रौढांमध्ये झोपण्यापूर्वी चाळीस ग्रॅम व्हे प्रोटीनचे सेवन तपासले गेले. परिणामामध्ये रात्रीच्या स्नायू प्रथिनांच्या संश्लेषणात बावीस टक्क्यांनी वाढ, स्नायूंच्या विघटनाचे मार्कर कमी आणि ताकद, चालण्याचा वेग आणि तोल सुधारल्याचे दिसून आले. आणि सर्वात प्रभावीपणे हे फायदे कोणत्याही व्यायामाशिवाय झाले. त्याचा प्रभावीपणे वापर कसा करावा? एक स्कूप उच्च गुणवत्तेचे व्हे प्रोटीन. लक्षात ठेवा, संवेदनशील पोटासाठी आयसोलेट किंवा हायड्रोलाइज व्हे पाण्यात किंवा साखर नसलेल्या बदामाच्या दुधात मिसळा. झोपण्याच्या तीस ते साठ मिनिटे आधी प्या. अतिरिक्त चव किंवा पोषक तत्वासाठी तुम्ही त्यात अर्धे केळे, एक चमचा बदामाचे बटर, चिमूटभर दालचिनी किंवा नैसर्गिक व्हॅनिला अर्क घालून ब्लेंड करू शकता. टीप: साखर, क्रीम, कंडेन्स मिल्क किंवा बाजारातील मास गेनर टाळा. हे कोणासाठी आहे? ज्या ज्येष्ठांना वयोमानानुसार स्नायूंच्या नुकसानीचा धोका आहे, ज्यांना ताकद टिकवून ठेवायची आहे, तोल सुधारायचा आहे आणि अधिक आत्मविश्वासाने फिरायचे आहे, ज्यांची भूक कमी आहे किंवा दिवसा प्रथिनांचे सेवन अपुरे आहे. साठीनंतर तुम्हाला मजबूत राहण्यासाठी जड वजन उचलण्याची किंवा औषधांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. फक्त योग्य वेळी योग्य अन्न खाण्याची गरज आहे. आपण नुकतेच स्नायू टिकवण्यासाठी आणि पुन्हा तयार करण्यासाठी आठ सर्वात शक्तिशाली रात्रीच्या पदार्थांबद्दल माहिती घेतली. Whey protein shake, tart cherry juice, बदामाचे बटर, तसेच हळदीचे दूध, ग्रीक योगर्ट, ऑलिव्ह ऑइलसह ट्युना, उकडलेली अंडी आणि पनीर. यापैकी प्रत्येक पदार्थ एका शांत निर्मात्यासारखा आहे, जो तुम्ही झोपेत असताना तुमची ताकद पुन्हा तयार करतो, ज्यामुळे तुम्हाला अधिक स्थिर पाय, कमी वेदना आणि जास्त ऊर्जेने जागे होण्यास मदत होते. आज रात्री हे करून पहा. यादीतून फक्त एक पदार्थ निवडा आणि त्याला तुमच्या संध्याकाळच्या दिनक्रमाचा भाग बनवा. काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली कमेंट करून सांगा की तुम्ही कोणता पदार्थ वापरून पाहण्यासाठी सर्वात जास्त उत्सुक आहात आणि हा व्हिडिओ मित्र किंवा प्रियजनांसोबत शेअर करा, कारण प्रत्येकजण शांत झोप आणि मजबूत स्नायूंचा हकदार आहे.